हाय फ्रेंड्स, व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे. कशा आहात, मजेत ना? चला तर मग आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे की नॅन्सीला अचानक का डीमार्टला जावं वाटले आणि डीमार्टला गेल्यावर ती काय काय मस्ती करते आणि तिला काय पाहिजे असते हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. चला तर मग सुरू करू.
Let's go.
नॅन्सी, आपण कुठे चाललोय ग?
डीमार्टला.
काय खाते तू?
चॉकी.
चॉकी खाते? आता कुठे जाणार आहे?
डीमार्टला.
डीमार्टनं काय काय आणायचं तुला? नॅन्सी, कुठे चाललेस तू?
मी डीमार्टला चाललंय.
डीमार्टला काय आणायचं तुला डीमार्टनं?
चिप्स.
चिप्स. अजून?
सायकल.
सायकल?
सायकल.
सायकल आहे की तुला? डीमार्टमध्ये सायकल नाही भेटत. सायकल नसती डीमार्टमध्ये, नाही सायकल भेटत. काय काय आणायचं अजून तुला? हां.
सायकल.
ओके, अजून?
बिस्किट.
बिस्किट. अजून?
आता निघालो आम्ही डीमार्टला, लिफ्टमध्ये आहे. आता खाली जायचं आणि तिथून मग बाईकवर जायचं. नॅन्सी बघा किती एन्जॉय करते बाईकवर जाताना, खूप मस्ती करते. बाईकवर सुद्धा शांत बसत नाही, कशी मस्ती करते बघा. बाईकवर जाताना सारखं बडबड करत असते, सारखं क्वेश्चन विचारते, हे काय आहे मम्मा, ते काय आहे, आपण कुठे चाललो, कशाला चाललो, काय करायचं, कुठं जायचं, इथं जायचं, तिथं जायचं, सारखे तिचे क्वेश्चन विचारायचं चालू असते. आम्ही चाललो आहे डीमार्टला. बघा आमच्यापासून किती लांब डीमार्ट आहे. आम्ही बाईकवरच जातो, जास्त काही लांब नाही, 2 किलोमीटर असेल. जास्त काही सामान आणायचं नसते, त्यामुळे डीमार्टला बाईकवर जातो. ती पण नॅन्सी जास्त हट्ट करायला लागली म्हणून आज निघालो आहे डीमार्टला खूप दिवसातून. आणि इथं जाताना पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नॅन्सीनं, गुरुवारी मार्केट असते, त्या मार्केटमधून आम्ही आता जातो. रस्त्याच्या दोन्ही साईडला मार्केट असते, तुम्हाला दाखवते आता बघा या व्हिडिओमध्ये. खूप मोठं मार्केट असते, दोन्ही साईडनी रोडवरच असते. नॅन्सी अशी बघा बाईकवर मस्ती करते, कशी उभा राहिली ती, बसायलाच खाली नको म्हणते, उभा राहून असं एन्जॉय करते. बडा बडा सारखं चालू असतंय तिचं काय काय काय. हा बघा, हे गुरुवारचं मार्केट इथून चालू होते. आता मी दाखवते तुम्हाला, दोन्ही साईडने असते, रोडवरच इकडे बऱ्यापैकी मार्केट भरतेत. संडे, सॅटरडे, मंडे हे सगळं मार्केटच आहे. चांगलं 1-1.5 किलोमीटर अंतरावर असते मार्केट. मार्केटला आल्यानंतर चालून चालून पायच दुखते जास्त, अजून त्यात नॅन्सीला घ्यायचं उचलून.
Oh.
बघा कशा मॅडम मस्ती करतात गाडीवर उभा राहून. तिला खूप भारी वाटतं मध्ये उभा राहायला गाडीच्या. आता इथून मार्केटमधून बाहेर गेलं का जवळच तिथं डीमार्ट आहे, मग आपण आता डीमार्टला जाऊया डायरेक्ट.
हे मार्केटच आहे. मार्केटमध्ये आज जरा गर्दी असल्यामुळं, रोडला मार्केट असल्यामुळं रोडवर गर्दी राहते, ट्रॅफिक राहते, त्यामुळं स्लो जायला लागते. त्यामुळं जरा वेळ झाला आज जायला, नाहीतर जवळच आहे, लवकर पोचते. मॅडमला अचानकच डीमार्टची आठवण आली आणि मम्मा पप्पा चला डीमार्टला जाऊया. पण डीमार्टला जाण्यामागचं काय कारण असतंय ही तुम्ही डीमार्टमध्ये गेल्यावर बघा, ही कशासाठी डीमार्टला जायचं म्हणते बघा. मधूनच म्हणते मम्मा मार्केट दाखवू नको, मला दाखव, मला बघायचं आहे, कॅमेरा माझ्याकडं कर. छान वाटतंय. आम्ही 5-5:30ला निघालोय. येताना संध्याकाळी रात्र होईल, मग थंडी चालू होते म्हणून तिला पॅक करून घेतलंय नॅन्सीला. आता आम्ही स्वेटर वगैरे घालून. हे मार्केटच आहे, मार्केट रोड. आता इथून कमी कमी मार्केट व्हायला लागले. आता पोचतोय डीमार्टला 2 मिनिटामध्ये.
अंशू,
बघते कशी बघा गाडीवरती उभा राहून. तिला बाहेर फिरायला लय आवडते, गाडीवरती उभा राहायला. फोर व्हीलरमध्ये नको म्हणते. फायनली आम्ही आलो डीमार्टच्या जवळ. इथं डीमार्टच्या जवळ आलो. आता पार्किंग गाडी करायची. मॅडम लगे आता मग पार्क गाडी केली का मग लगे मॅडम बघा कशा ट्रॉलीत बसतात.
फायनली मी अंशू ट्रॉलीत बसले. आता कुठून जायचं?
आणि लगेच काय मागते बघा, हे पाहिजे मम्मा, ते पाहिजे.
काय पाहिजे तुला? हा,
तिथं गेलं का पहिला स्टार्टिंगला बाहेर तिथं आईस्क्रीम आणि पॉपकॉर्न असते. आईस्क्रीम मागायला लागले लगेच, रडायला चालू केले. म्हणून बाहेर आल्यानंतर देतो म्हणून सांगितलं. आणि आतमध्ये गेल्यानंतर हिचं फेवरेट चिप्स. ही या दोन गोष्टीसाठी डीमार्टला जायचं म्हणते.
कुठं बसायचंय नाही?
हिला खायला आठवण आली की डीमार्टला जायचं म्हणते.
तुझा खाऊ भेटला तुला?
एकतर चिप्स आणि आईस्क्रीम. मी काय घरी जास्त चिप्स खायला देत नाही, त्यामुळे तिला डीमार्टला गेलं का एक पॉकेट चिप्सचं आणि आईस्क्रीम भेटतं, त्यामुळं ती डीमार्टला जायचं म्हणते. बाकी कशासाठी नाही. या दोन गोष्टी असतात मॅडमच्या. हिला आता ट्रॉलीत बसवलंय, खाली सोडलं का हे घे ते घे आणि फोडते तिथं.
चिप्सचं पॉकेट फोडून चिप्स थोडे खाल्ले, बाकीचं ठेवून दिलं पर्समध्ये. आता हे किंडर जॉय फोडून मागते. हिच्याजवळ ट्रॉलीमध्ये हिला बसवलं काय कोणतरी लागतं. हिचे पप्पा गेलेत काय बाकीचं सामान बघायला जे लागणार आहे ते. मी हिच्याजवळ थांबले तोपर्यंत. तर मम्मा मला हे किंडर जॉय फोडून दे म्हणते. मी आणून दिले दाळे खायला तिला. किंडर जॉय फोडून मागते म्हणून दाळे खायला दिले. ती गेलं का पहिला डीमार्टमध्ये गेलं का तिचं पहिला एक चिप्सचं पॉकेट फोडते आणि थोडेसे चिप्स खाते. आता हे मागायला लागले फोडून, मी काय देत नाही. मम्मा प्लीज दे ना, प्लीज दे ना, फोडून दे म्हणते. तिला सांगितलं आपण असं फोडून खाल्लं तर आपल्याला एक दिवस डीमार्टमधून बाहेर काढतील आणि मार देतील. तर ती म्हणते नाही मम्मा, नाहीत मारत आपल्याला, दे ना फोडून प्लीज प्लीज. लय नाटकी करते. आता आम्ही चाललो आहे सेकंड फ्लोअरला लिफ्टमधून. मूडवर काम असतंय नॅन्सीचं. मधूनच म्हणणार उचलून घे, मधूनच म्हणणार चालायचंय मला, मधूनच म्हणणार हे घ्यायचंय ते घ्यायचं.
नाही काय घ्यायचंय? चल आता गॉगल घ्यायचंय.
मला हा, मला
कोणता पाहिजे घे?
कलर पाहिजे मला.
कलर कोणता पाहिजे घे की मग एक कोणत्या कलरचा पाहिजे? वाव ब्युटिफुल. घ्यायचा का हा गॉगल? हा ती नको, मग कोणता घ्यायचा? दुसरा पाहिजे घे मग पटपट. कोणता पाहिजे घे. हा घे, मॅचिंग मॅचिंग होतोय.
ही छान आहे.
पिवड्या बघू पिल्ल्या दाखव इकडं. वाव छान दिसतंय.
चल.
घाल तू. वाव लय छान कलर दिसतोय. राहू दे का तीच? हा हीच घ्यायचा का? हा घे मग. व्हाईट घे, व्हाईट आहे तुझ्याकडं पहिला. हा तीच घे, ब्ल्यू कलरच घे. कसं बाळ बघते बघ. हा चल, पप्पा कुठे येतं? ये. पप्पा कुठे गेलं? शोध शोध, चल लवकर. काय बघायचं आहे नाही आपल्याला आता काय घ्यायचं? एक बेडशीट घ्यायचं आहे.
हिला पायरीवरून चालायला खूप आवडते. एन्जॉय करते पायऱ्या उतरताना चढताना. लिफ्टमधून नको मम्मा आपण इकडून जाऊया. बघा कशी पळते. आणि एकटीला चालायला पाहिजे, कुणी धरायला नको काय नको. त्याला डीमार्टमधली सगळी लोकं हिला हसतात, ही कुठं पण येऊन एन्जॉय करते. <laughs> पर्स घेऊ का म्हणते. पिंक कलरची पर्स घ्यायची मम्मा मला, हे घेते मी.
आत्ताची लहान मुलं खूप हुशार आहेत. आपल्या वेळेस असलं काय नव्हतं. भांडीसुद्धा बघायला लागले.
I've been thinking about myself today, thinking how I changed,
बघा कशी बसून बघते काय घ्यायचं. मला प्लेट घ्यायची म्हणते, छोटीशी प्लेट घ्यायची जेवण करायला.
how I really don't care if you are here or if you don't stay. Now I'm feeling those winter blues, but I don't wanna cry.
डीमार्टमध्ये गेल्या पायऱ्यावरून वर खाली करायला, ट्रॉलीत बसायला, नंतर चिप्स खायला, बाहेर आल्यानंतर ice cream खायला, एवढ्यासाठी ती डीमार्टमध्ये जायचं म्हणते.
'Cause all we ever do is laugh it off, and I'm sick and I don't know why. Do you remember that night we met?
या सगळ्या गोष्टी तिला आठवल्या की Mummy चल डीमार्टला जाऊया, आज आपण डीमार्टला जायचं.
Thought you looked so fine.
आणि हे लास्टला
Guess we have to agree to disagree for this one last time.
सगळे तिथं काउंटरच्या शेजारी चॉकलेट्स ठेवलेले असतात. डीमार्टवाल्यांना माहीत आहे छोटी मुलं आलं का इथं घेतात, आतमध्ये नाही कुठं भेटलं तर.
Pretty weird that day when we did not exchange our hellos.
बघा किती चॉकलेट्स घेते खायला.
I wasn't looking out for you, I'm sorry, I'm so shallow.
एकच घे म्हटल्यावर एकच घेतलं. तशी ऐकते कधी कधी.
But I'm still looking forward to watching part 2 of Deathly Hallows with you.
लहान आहे जरा हट्टीपणा करते थोडासा. तिला जेम्स पाहिजे, जेम्सवाला बॉल पाहिजे, तिथं कुठं भेटत नाही म्हणून ती शोधते. चला आता बाहेर आलो, आता आईस्क्रीम आणलंय खायला. ती शक्यतो कोणमधील आईस्क्रीम खाते, हिला डब्यातलं आईस्क्रीम दिले तर म्हणते, आता आईस्क्रीम खाताना म्हणते मम्मा हे आईस्क्रीमसारखं लागतंय. नॅन्सीला अचानक आठवलं डीमार्टला जायला तर आलो आणि हे एवढं पराक्रम केले नॅन्सीने डीमार्टला येऊन. हा होता आजचा आपला ब्लॉग. चला तर मग भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. आता मॅडम कुठे जायचं म्हणतात काय माहिती. आता बाहेर कुठे गेलं का नंतर शूट करायचं.
And I don't care about that much at all. Here in this small town.
बाहेर गेल्यावर पण जास्त Shooting करू देत नाही, त्यामुळं जास्त videos पण होत नाहीत.
'Cause in the end we're all buried deep inside the same hole in the ground.
चला मग भेटूया नंतर. bye.
Thank you.